नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले असून यामध्ये असे नवीन प्रश्न ॲड केलेले आहेत जे की येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, इंडियन आर्मीमध्ये अग्निवीर योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? इंडियन आर्मीमध्ये अग्निवीर योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 2022 या सालापासून इंडियन आर्मीमध्ये अग्निवीर योजना सुरू झाली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय संविधान तयार करण्यासाठी स्थापन झालेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? भारतीय संविधान तयार करण्यासाठी स्थापन झालेल्या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे UNO कधी स्थापन झाला? संयुक्त राष्ट्रसंघ 1945 साली स्थापन झाला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्थिक नियोजन आयोग प्लॅनिंग कमिशनची स्थापना कधी झाली? याचं उत्तर आहे 1950. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट प्रथम सर करणारा भारतीय कोण होता? माउंट एव्हरेस्ट प्रथम सर करणारा भारतीय हे अवतार सिंह चीमा होते. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मंगलयान भारताने कधी प्रक्षेपित केले? मंगलयान भारताने कधी प्रक्षेपित केले? याचं उत्तर आहे 2013 साली मंगलयान भारताने प्रक्षेपित केलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यघटना दिन भारतात कधी साजरा होतो? राज्यघटना दिन भारतामध्ये 26 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, RTI अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? RTI अधिनियम सन 2005 साली लागू झाला. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली? भारतामधील पहिली लोकसभा निवडणूक कधी लागू झाली? याचं उत्तर आहे 1951 ते 1952 या दरम्यान भारताची पहिली लोकसभा निवडणूक झाली होती. पुढील प्रश्न आहे, पृथ्वी उपग्रह भारतात कशासाठी वापरला जातो? पृथ्वी उपग्रह भारतामध्ये शस्त्रास्त्र प्रक्षेपणासाठी वापरला जातो. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होते. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंटरनेट सर्वसाधारणपणे भारतात कधी उपलब्ध झाले? इंटरनेट भारतामध्ये 1995 साली उपलब्ध झाले. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना NREGA कधी लागू झाले? याचं उत्तर आहे 2005. पर्याय क्रमांक बी. पुढील प्रश्न आहे, ब्ल्यू व्हेल हा प्राणी कोणत्या प्रकारात मोडतो? ब्ल्यू व्हेल हा सस्तन प्राणी आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? भारतामधील सर्वात उंच शिखर कांचनगंगा आहे. पर्याय क्रमांक ए याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय लष्कर दिवस कधी साजरा केला जातो? भारतीय लष्कर दिवस हा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बायोमास ऊर्जा म्हणजे काय? बायोमास ऊर्जा म्हणजे जैविक घटकांपासून निर्मित ऊर्जेला बायोमास ऊर्जा म्हणतात. पर्याय क्रमांक सी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपतींची निवड कोण करते? भारताच्या राष्ट्रपतींची निवड संसद आणि राज्य विधानसभेचे सदस्य करतात. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा होतो? याचं उत्तर आहे 11 मे. 11 मे या दिवशी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस साजरा होतो. पुढील प्रश्न आहे, पोलीस स्मृती दिन कधी साजरा होतो? पोलीस स्मृती दिन हा 21 ऑक्टोबर रोजी साजरा होतो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? इस्रोचे मुख्यालय हे बेंगळुरू या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या संविधानानुसार किती मूलभूत हक्क आहेत? भारताच्या संविधानानुसार एकूण 6 मूलभूत हक्क आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, गांधी इरविन करार कधी झाला? गांधी इरविन करार हा 1931 साली झाला. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले रेल्वे इंजिन कोणत्या शहरात तयार झाले? भारताचे पहिले रेल्वे इंजिन हे चित्तरंजन या ठिकाणी तयार झाले. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, जलसंपत्ती मंत्रालय सध्या कोणत्या नावाने ओळखले जाते? जलसंपत्ती मंत्रालय हे जलशक्ती या नावाने ओळखले जाते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 TET एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओ पाहता येतील.